छान बारीक अशी खारकेची पूड करण्यासाठी व्हिडिओ कुठेही सोडून न देता अगदी शेवटपर्यंत बघा. इथे मी पाव किलो खारीक घेतली आहे. तर सर्वात पहिल्यांदा खारकेला लागलेली धूळ, कचरा वगैरे स्वच्छ करून घेऊयात. त्यासाठी इथे मी हा रुमाल पाण्याने ओला केल्यानंतर तो छान पिळून घेतला. आता ह्या ओल्या कपड्याने खारीक अशा प्रकारे पुसून घ्यायची आहे. बाकी ड्रायफ्रूट्सच्या तुलनेत खारीकला बरेच धूळ, कचरा वगैरे लागलेली असते. हे आपण पाण्याने धुवून घेतलं तर सुकायला वेळ लागतो आणि फक्त कोरड्या कापडाने पुसायचं म्हटलं तर ती व्यवस्थित स्वच्छ होत नाही. त्यासाठी ह्याप्रमाणे ओल्या कापडाने पुसून घ्या. सर्व खारीक एका वेळेस स्वच्छ होते. हवं तर तुम्ही एक एक खारीक ह्याप्रमाणे पुसून घेऊ शकता. आता ही 10 ते 12 मिनिटे फॅनच्या खाली ठेवून देऊयात. तर हे बघा, खारकेवरील सर्व पाणी सुकले आहे. यावरील हा जो देठाचा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. त्यासाठी ह्याप्रमाणे सुरीने काढून घ्या, कारण आपण खारकेची बारीक पावडर केली तरी हा व्यवस्थित बारीक होत नाही, खाताना दाताखाली येतो. हे झाले आहे. आता खारीक फोडून घेऊयात. त्यासाठी हे बघा, एक एक खारीक खलबत्त्यात घालून ती मागच्या भागाकडून फोडून घ्यायची. खारीक थोडी नरम आहे तरी हे बघा लवकर फोडली जाते. तुमच्याकडे मोठा खलबत्ता असेल तर त्यामध्ये अशा प्रकारे जास्त खारीक फोडून घ्या किंवा अशा प्रकारे एका सुती कापडामध्ये खारीक घालून गाठ बांधून घ्या आणि नंतर अशा प्रकारे एखाद्या वजनदार वस्तूने खारीक फोडून घ्यायच्या. कापडाऐवजी तुम्ही सुती पिशवी घेऊ शकता. ह्याप्रमाणे सुद्धा खारीक लवकर फोडता येतात. तुम्ही बघू शकता खारीकचे छान तुकडे झाले आहेत. यातील सर्व बिया काढून घ्या. चुकून एखादी बी राहिली तरी काही हरकत नाही, समोरच्या स्टेपमध्ये ती निघून जाईल. सर्व बिया मी काढून घेत. आता यांचे आपण हाताने सुद्धा तुकडे करून घेऊ शकतो, परंतु ते पाहिजे तसे होणार नाही, म्हणून हे कापून घेऊयात. अशा प्रकारे कैचीने कापल्यास जास्त वेळ लागत नाही. आपल्याला हे शक्य होईल तेवढे बारीक कापून घ्यायचे आहेत. खारीकचे मोठे तुकडे आपण मिक्सरला दळून घेतले तर बऱ्याचदा मिक्सरच्या भांड्यातील ब्लेड तुटून मिक्सरचं भांडं खराब होते, म्हणून ह्याप्रमाणे छान बारीक तुकडे केल्यास मिक्सर खराब होण्याची भीती राहत नाही. दळताना मिक्सरचा आवाज कमी येतो आणि हे दळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर आता हे तयार खारीक तुम्ही स्लो गॅसवर छान कडक होईपर्यंत भाजून नंतर ते दळून घेऊ शकता. बारीक तुकडे आहेत तरी हे भाजायला बराच वेळ लागतो, म्हणून असे न करता हे बघा, हे सर्व एका डब्यात घालायचे आहेत. डब्याचं झाकण घट्ट नसेल तर आतमध्ये बर्फ जमतो. हे परत ओले होतात आणि काही वेळानंतर ओलावा सुटून मऊ पडतात. त्यासाठी शक्यतो स्टीलचा आणि घट्ट झाकण असलेला डबा घ्या, जेणेकरून आतमध्ये बर्फ जमणार नाही. झाकण लावा आणि आता हा डबा 2 ते 3 तास फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा आहे. तर हे बघा, बरोबर 3 तासानंतर डबा मी फ्रीझरमधून बाहेर काढला. आता ही खारीक खूप थंड आहे आणि थंड असल्या कारणाने ही मिक्सरला फिरवली तर मिक्सरचं भांडं उष्णतेने गरम होत नाही आणि त्यामुळे सुद्धा मिक्सर खराब होत नाही. फ्रीझरमध्ये ठेवल्याने हे बघा, खारीक छान कडक झाले आहेत.
परंतु तुम्ही बघू शकता अजिबात बर्फ वगैरे जमला नाही आणि त्यामुळे हे बघा सहज तुटत आहेत. आता जराही वेळ वाया न घालवता रूम टेम्परेचरमध्ये येण्याआधी हे दळून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी मिक्सरचं सर्वात छोटं भांडं घेतलं आहे. यामध्ये खारकेची पूड छान बारीक आणि लवकर होते. मिक्सरच्या भांड्यात खारीक अर्ध्यापेक्षा जास्त भरू नका. आता ह्या मी 20 ते 25 बदाम बिया तुकडे करून घेतले आहेत. यामधील थोडे थोडे बदाम खारीक सोबत दळून घ्यायचे आहेत. बदाम घातल्याने खारीक मिक्सरच्या भांड्याला चिकटून बसत नाही आणि त्यामुळे छान बारीक अशी पावडर तयार होते. त्याप्रमाणे एकदा नक्की करून बघा. दळताना थोडं लक्षात घ्या. साधारण एखाद मिनिट हे आपल्याला पल्स मोड म्हणजे चालू बंद करत दळून घ्यायचे आहे. त्यानंतर एकसारखं फिरवलं तरी चालेल. हे मी 2-3 बॅचमध्ये दळून घेत आहे. तर हे बघा मिक्सरच्या भांड्याला खारीक बिलकुल चिकटली नाही. भांडं अगदी स्वच्छ दिसत आहे. छान बारीक अशी खारकेची पूड तयार झाली. तुम्हाला याहीपेक्षा जास्त बारीक पूड हवी असेल तर हे चाळणीने चाळून घ्या. वर राहिलेला जाडसर भाग पुन्हा मिक्सरला फिरवून घ्या. असे केल्यास छान पिठाप्रमाणे खारकेची पूड तयार होते. ही तुम्हाला जास्त दिवस टिकवायची असेल तर बारीक गॅसवर भाजून घ्या आणि थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवा. कीड वगैरे न लागता भरपूर महिने टिकते. खारकेची पूड करण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका रेसिपीसह लवकरच भेटूयात. धन्यवाद.